श्री स्वामी समर्थ. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण व्हाव्या ही स्वामीचरणी प्रार्थना. तर येत्या 6 मेला श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन काही दिवसापूर्वीच झाला आणि आपण सर्वांनी तो अत्यंत उत्साहाने साजरा केला. त्यावेळीही आपण स्वामींची जशी जमेल तशी सेवा केली आणि त्याचे अनुभवही बऱ्याच जणांना आले. आपण स्वामींच्या सेवा तर करतच असतो, पण कधी तर असं वाटतं की या सेवांबरोबरच गुरुचरित्राचे पारायण देखील करावे, पण आपल्या हातून काही ते घडत नाही, कारण त्यासाठी बरेच नियम असतात, सोवळे ओवळे पाळावे लागतात आणि या धावपळीच्या जीवनात ते पाळणे शक्य होत नाही. काहींना नियमित प्रवास करावा लागतो, महिलांना घरातील लहान मुले, ज्येष्ठ, नोकरी, संपूर्ण घरातील कामे करण्यातच दिवस निघून जातो. नोकरी करणाऱ्यांना देखील दिवसभराचा ताणतणाव, प्रवास यातून वेळ काढणे शक्य होत नाही किंवा वेळ जरी असला तरी मानसिक व शारीरिक दमछाक झाल्यामुळे किंवा त्या अवस्थेमध्ये गुरुचरित्र पारायणाचे सर्व नियम पाळून ते करणे शक्य होत नाही. तसेच हे पारायण करताना कुटुंबातील सर्वच व्यक्तींनी काही गोष्टी, नियम पाळणे गरजेचे असते. मांसाहार करू नये किंवा घरामध्ये मांसाहार शिजवू नये. तसेच अचानक सुतक येते, त्यामुळेही गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. मग अशा वेळी आपण 5 मिनिटाची कोणती सेवा करावी की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण फळ मिळेल व घरामध्ये सुखसमाधानही लाभेल. तर ही 5 मिनिटाची सेवा तुम्ही 30 एप्रिल ते 6 मे पर्यंत रोज करायची आहे. पण ती करत असताना एक नियम धरायचा, तो म्हणजे ही सेवा एकतर सकाळी तर सकाळी किंवा सायंकाळी जर करत असाल तर रोज सायंकाळची 5 मिनिटांची सेवा करायची. दुपारी 12 ते 12:30 दरम्यानच्या वेळेत आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या वेळेत ही सेवा करू नये. तुम्हाला जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर ही सेवा करायची नाही. आपल्याला दररोज 5 मिनिटे देवासमोर बसून ही सेवा करायची आहे. या सेवेमुळे तुम्ही जर कोणत्याही संकटात असाल, तुमच्या कुटुंबात काही प्रश्न निर्माण झाले असतील, आर्थिक संकट आले असेल, कुठलाही मार्ग दिसत नसेल, घरामध्ये व्यक्ती सतत आजारी पडत असतील, एकामागून एक संकटे येत असतील, तर तुम्ही ही सेवा केल्यामुळे या सर्वातून तुम्हाला मार्ग दिसेल, त्या संकटातून तुम्ही बाहेर पडाल.
घरामध्ये गुरुचरित्र वाचनामुळे जसे नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद आणि चैतन्य सकारात्मकता निर्माण होते, तसेच ही 5 मिनिटाची सेवा केल्यामुळे तुम्हाला तसाच अनुभव येईल. तसेच पितृदोषावर आणि वास्तुदोषावर उपाय म्हणून सुद्धा ही सेवा तुम्ही वर्षभर देखील करू शकता. जर तुम्हाला 30 एप्रिल ते 6 मे दरम्यान ही सेवा करणे शक्य झाले नाही तर त्यापुढील 7 दिवस देखील ही सेवा तुम्ही करू शकता. तर कोणती आहे ही सेवा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मी तुम्हाला 2 सेवा सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणतीही एक सेवा करा. पहिली सेवा आहे ती म्हणजे आरतीची सेवा. श्री स्वामी समर्थांची आरती तुम्ही करायची आहे. घरातील सर्व सदस्य असतील तर उत्तमच. 30 एप्रिल ते 10 मे न चुकता दिवसातून किमान एक वेळा नक्की करा. शक्यतो आरतीची अशी एकच वेळ ठरवा. मग तुम्ही ही आरती सकाळी करा किंवा सायंकाळी करा, दोन्ही वेळेस केली तरी चालेल, पण दिवसभरात एकदा तरी नक्की करा. आरती करताना घरातील सर्वांना, शक्यतो लहान मुलांना सामावून घ्या, कारण एका व्यक्तीने प्रार्थना करणे, आरती करणे यापेक्षा घरातील सर्वांनी सामुदायिकपणे प्रार्थना केल्यामुळे ती लवकर देवापर्यंत पोहोचली जाते असे म्हणतात आणि आपली इच्छा लवकर पूर्ण होते. आरती करण्यापूर्वी देवापुढे शुद्ध तुपाचा दिवा लावा, धूप अगरबत्ती लावा. आरती झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवा. तुम्ही म्हणाल की रोज कोणता नैवेद्य दाखवायचा? स्वामींना बुंदीचा लाडू, पुरणाची पोळी खूप आवडायचे, तर स्वामींच्या आवडीचे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवायचे का? तर नाही. तुम्ही घरामध्ये जे रोज जेवण बनवता किंवा एखादा गोडाचा पदार्थ असेल तो तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवा. अगदी आरतीच्या वेळेपर्यंत काही तयार झाले नसेल, तुम्ही बाहेरून येऊन मग आरती केली असेल तर अशा आयत्या वेळी तुम्ही नुसता खडी साखरेचा किंवा साखरेचा किंवा गूळ शेंगदाणे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. फक्त नैवेद्य हा शाकाहारीच असायला हवा. आरती पूर्ण झाल्यानंतर तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी माऊलींना सांगायची आहे. तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्याबद्दल क्षमा मागून देवा माझ्या पाठीशी उभा राहा अशी आर्तसाद घालायची आहे. तुमच्यावरची संकटे दूर व्हावी यासाठी प्रार्थना करायची. खरंच तुम्ही खूप अडचणीत असाल तर तुमची अडचण तळमळीने देवांना सांगायची आहे आणि देवाला तुमची जी काही इच्छा आहे ती आरती झाल्यावर बोलायची आहे. 30 एप्रिल ते 6 मे या 7 दिवसात तुम्ही रोज तुमची जी काही इच्छा आहे, तुमची जी काही अडचण सुटावी असे तुम्हाला वाटते आहे ती तुम्ही देवाला सांगायची आहे. दररोज ती इच्छा सांगून प्रार्थना करायची, क्षमा याचना मागायची. ही झाली पहिली सेवा. दुसरी स्वामी महाराजांची सेवा आहे ती म्हणजे गुरुचरित्र पारायणाची. पण गुरुचरित्राचे पारायण करणे अनेकांना जमत नाही. मग काही जण संक्षिप्त गुरुचरित्र पारायण ही सेवा करतात, पण काहींना ते देखील करणे जमत नाही किंवा हे पारायण करत असताना असंख्य अडचणी येत असतात. तर अशा व्यक्तींनी एक श्लोकी गुरुचरित्र रोज म्हणायचे आहे. तुम्हाला ते म्हणता येत नसेल तर ते तुम्ही मोबाईलवर लावून द्या. आपल्या या चॅनलवरती मी एक श्लोकी गुरुचरित्र 21 वेळा हा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्येही दिली आहे किंवा माझ्या चॅनलवरती जाऊन स्तोत्र व भजन या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्र हे तुम्हाला मिळून जाईल. तर हे एक श्लोकी गुरुचरित्र 4 ओळींचे साधे सोपे आहे, ते मी तुम्हाला इथे देखील म्हणून दाखवेन. एक श्लोकी गुरुचरित्र. दत्ताचा अवतार झाला कलियुगे श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीची ये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा. हा श्लोक तुम्ही रोज 11 वेळा किंवा 21 वेळा म्हणायचा आहे. 108 वेळा म्हटला तर खूपच चांगले. शक्यतो सकाळी देवपूजा करतानाच शुद्ध तुपाचा दिवा लावून अगरबत्ती दाखवून हा श्लोक 11 वेळा म्हणायचा आहे. तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर साधा तेलाचा दिवा लावला तरी चालेल. ही सेवा करत असताना तुम्ही तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती गुरुमाऊलींना सांगायची आहे. आणि रोज 7 दिवस ज्यावेळी ही तुम्ही सेवा करत असता तेव्हा तुमची ही इच्छा बोलून दाखवायची आहे. आता इच्छा कधी बोलायची तर ज्यावेळी तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र 11 वेळा किंवा 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणून जाता किंवा ह्या श्लोक तुम्ही ऐकत असता आणि ते ऐकून पूर्ण झाल्यानंतर किंवा म्हणून पूर्ण झाल्यानंतर त्यानंतर तुम्ही गुरुमाऊलींना तुमची ही इच्छा बोलायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. ही 5 मिनिटाची सेवा करत असताना मात्र तुम्ही शांत चित्ताने घाई गडबड न करता पूर्ण श्रद्धाभावाने विश्वास ठेवून ही सेवा करायची आहे. ही सेवा घरातील सर्व व्यक्तींनी लहान मोठे, ताई दादा, आजी आजोबा अगदी सर्वांनी केली तरी चालते. शक्यतो देवापुढे बसून ही सेवा करा. तसेच इतर वेळी तुम्ही कामात असताना देखील हे एक श्लोकी गुरुचरित्र ऐकले किंवा म्हटले तरी चालेल. त्यामुळे तुमच्याकडून अधिकची सेवा कळत नकळत घडत राहते. आपण ज्या काही स्वामी महाराजांच्या सेवा करत असतो, मग त्या दिवसभराच्या सेवा असू द्यात किंवा 5 मिनिटाची सेवा असू द्या, ती पूर्ण श्रद्धाभावानेच केली पाहिजे. त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. या सेवा करत असताना मनामध्ये कोणतीही शंका आणू नका की माझी ही सेवा पूर्ण होईल का, मध्ये काही खंड तर पडणार नाही ना, किंवा यामुळे माझं काही वाईट तर होणार नाही ना, एखाद दिवशी ही सेवा करायची राहून गेली त्यामुळं माझं चुकलं आहे तर माझ्यावर स्वामी नाराज तर होणार नाहीत ना, माझ्या घराच्या बाबतीत काही वाईट घडणार नाही ना, या शंका तुम्ही अजिबात मनामध्ये आणू नका. ज्यावेळी एखादी सेवा तुमची चुकेल किंवा त्या दिवशी नाही घडली तर पुढचे 7 दिवस पुन्हा ही सेवा नव्या उमेदीने आणि विश्वासाने करा. कारण ह्या सेवा करत असताना स्वामी भक्तांना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो. आपण असे म्हणू शकतो की गुरुमाऊली तुमची परीक्षाच घेत आहेत की तुम्हाला थोडी छोटी मोठी जरी संकटे आली तर तुम्ही न डगमगता त्या सेवा पूर्ण करता की या सेवेमुळे माझे वाईट होणार आहे किंवा माझ्याबरोबर स्वामी नाही आहेत यामुळे ही सेवा घडत नाही असा विचार करून तुम्ही ती सेवा सोडून देऊ नका. स्वामीच आपल्या भक्तांची परीक्षा बघतात की तुम्ही या सेवा पूर्ण करता की अपूर्ण ठेवता, तुमचा खरंच त्यांच्यावर विश्वास आहे की नाही. त्यामुळे तुम्ही पूर्ण विश्वास ठेवून श्रद्धेने स्वामींच्या ह्या 5 मिनिटाची ही सेवा नक्की करा. तसेच ज्या पद्धतीने आपण आपल्या कुटुंबाचे हित आपण बघत असतो तसेच आपल्या समाजाचे, देशाचे हित सुद्धा आपण बघितले पाहिजे. स्वामी म्हणतात की तू सेवा कर किंवा करू नकोस, माझ्यासाठी उपवास नाही केलास तरी चालेल, पण तू तुझे चांगले कर्म कर, गरजू व्यक्तीला मदत कर, दान करण्याचे पुण्य काम कर, तीच खरी माझी सेवा असेल. तेव्हा स्वामींची नित्य सेवा किती वेळ करता यापेक्षा तुम्ही किती भक्तिभावाने ती सेवा करता, त्या सेवेमागचा उद्देश कसा आहे, तुम्ही ती सेवा करत असताना तुमची भावना कशी आहे, तुम्ही तो रोजच्या जीवनामध्ये आचरणात आणता का, हे महत्त्वाचे. आणि स्वामी अशा भक्तांच्या पाठीशी नेहमीच उभे राहतात, भले कितीही अडचणी येऊ देत, पण तुमच्या ह्या सेवा पूर्ण होतातच. तेव्हा न डगमगता या सेवा करा. या सेवांमध्ये अजिबात खंड पाडून देऊ नका आणि तुमच्या इच्छा ह्या नक्की पूर्ण होतील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. जय श्री स्वामी समर्थ.